राम राम मंडळी, जय खानदेश, जय शिवराय. भाऊ, आज ना व्हिडिओ बनावं उद्देश आहे की आमना गाव देवगाव, पावरा तालुका, जिल्हा जळगाव. आमना गावमा अं, सालाबाद प्रमाणे शारदीय व्याख्यान मला होतस. नऊ दिनना नऊ कार्यक्रम राहतस, अलग अलग वक्ता येतस, त्यामुळे थोडंसं ज्ञान बिन दिसून जातस. मग या वर्षी आमना गावमा एक कार्यक्रम आहे एक दहा दोन हजार पंचवीस रोजी, वार बुधवार. तो कार्यक्रम असा आहे की अं, सगळा रजिस्टार आमना गावला येणार आहेत. त्या रजिस्टारच तुमले नाव मी लाईव्ह वाची काढत. अशोक पाटील मैंदाडे, भैया मोरे नाशिक, श्रावणी मोरे नाशिक, जागृती नाते मालेगाव नाशिक, संध्या मोरे देवगाव पारोळा, अली खाटीक तरडी पारोळा, भूषण सोनवणे पुणे, ज्योती सोनवणे पुणे, विलास शिरसाट मुंबई, श्याम पवार तामसवाडी. तर भाऊ, या सगळ्या कलाकार या रजिस्टार आमना गावले येणार आहेत. तर तर भाऊ, ज्या मला फॉलोअर असतील त्यातले अ, नम्र विनंती आहे की तुम्ही या ठीक सात वाजता बस स्टँड जवळ, देवगाव, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. आणि तुम्ही व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय शिवराय, जय खानदेश.